काही बातम्या आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात काय?
सदरील बातमीमध्ये पेशंट नामे रमेश यन्नावार, वय 63, हे आमच्याकडे अनकंट्रोल डायबिटीज आणि diabetic foot with leg abscess या आजारासाठी आमच्याकडे 19 जुलै रोजी आमच्या ICU विभागात ते भरती झाले होते आणि या रुग्णाला आमच्याकडे ICUमध्ये ट्रीटमेंट झालेली आहे. ICUमध्ये त्यांना त्यांचा डायबिटीज कंट्रोल झाल्याच्या नंतर पायामध्ये डायबिटिक फूटमध्ये ॲब्सेस असल्यामुळे त्यांना आम्ही सर्जरी वॉर्ड येथे त्यांना शिफ्ट केलं होतं. 22 जुलै रोजी सदरील रुग्णांनी सकाळी 7:15 वाजता आमच्या ज्या सिस्टर आहेत त्यांना तक्रार केली किंवा मला उंदीर चावला अशी तक्रार केली असता आम्ही आमच्या ऑन कॉल फिजिशियन आणि सर्जन यांनी त्यांची तपासणी केली आणि त्यांना तसे उंदीर चावल्याचे बाईट मार्क्स तसे त्यांना काही निदर्शनास आलेले नाही. सदरील रुग्ण हा डायबेटिक फूट आणि ह्याच्यासाठीच हा ॲडमिट होता. त्यांच्या पायामध्ये डायबिटीज फूटमुळे अल्सर झालेले आहेत आणि त्याचाच इलाज करण्यासाठी सदरील रुग्ण ड्रेसिंग आणि ॲब्सेस ड्रेन करणे या इलाजासाठी त्या विभागात ॲडमिट होता. तरीसुद्धा या रुग्णाला रुग्णांनी तक्रार केल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून त्यांना जी ट्रीटमेंट असते, ARV injection व इतर आवश्यक उपचार आमच्याकडनं करण्यात आलेले आहेत, आमच्या डॉक्टरांकडनं करण्यात आले आहे आणि सदरील रुग्ण हे व्यवस्थित पूर्णतः बरे होऊन 24 जुलै रोजी घरी त्यांना डिस्चार्ज करण्यात आला आहे. तर सदरील रुग्णांचं सद्यस्थितीला तब्येत अतिशय चांगली आहे आणि त्यांचा आमच्या रुग्णालयात फॉलोअप सध्या चालू आहे. सदरील घटनेसाठी आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये आमचे बाह्य रुग्ण निवासी वैद्यकीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक समितीसुद्धा या घटनेची चौकशी करण्यासाठी निर्गमित केलेली आहे, गठीत केलेली आहे. त्रिसदस्यीय समिती गठीत केलेली आहे. सदरील इमारत ही जी इमारत आहे या इमारतीच्या बाजूला दोन जीर्ण झालेल्या इमारती सद्यस्थितीला आहेत, त्या ज्या की विनावापर मागच्या एक 10-12 वर्षापासून त्या विनावापर आहेत आणि त्या इमारतीमधनं काही उंदराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असू शकते. यासाठी आम्ही सध्या ज्या इमारतीमध्ये ज्या एजन्सीकडनं पेस्ट कंट्रोल केलं त्या एजन्सीला सुद्धा आम्ही कारणे दाखवा नोटीस काढलेली आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा पुन्हा पेस्ट कंट्रोलचं काम आणि इतर खबरदारीचे उपाय आम्ही करत आहोत आणि केलेली आहेत आणि पुन्हाही करणार आहोत, जेणेकरून अशी भविष्यात असा कुठलाही घटना घडू नये यासाठी आम्ही पूर्णतः काळजी घेत आहोत.